जाणे सबरे नित्य भवानी. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु महेश्वरा. आलासी आणि रावण तसे भलासी मारुती. पायी दिंडी कळसदाळ ते पंढरपूर. पहिला दिवस पहिला मुक्काम त्या ठिकाणी आपल्या जावई बा बालाजीरावच्या इथं थांबलेला आहे. कारण भगवंतानं त्या ठिकाणी म्हणजे कसं आहे, बोलू का जरा आता पाणी तर पाजवा, मी काय वाटचालू पण तुम्हाला काय नाही काय ना इथं बघून म्हणतो आम्ही जरा उगा ऐका एक पाच मिनिट.
हा, नंतर पाणी द्या.
हा, कारण कसं आहे महाराज, देवानं त्या ठिकाणी म्हणजे आपल्याला आपल्या भक्ताला म्हणजे त्या ठिकाणी संरक्षण करण्याकरता त्या ठिकाणी वाटेमध्ये त्यांना जन्म दिलाय. कारण त्यांचे भाग्य आहे महाराज. कारण त्या ठिकाणी संत हे घरला आहे ना म्हणजे भाग्य आहे. संत आले घरा तोची दिवाळी दसरा, भाग्याची गोष्ट आहे महाराज.
दिवाळी दसरा.
अनेक लोक जावं येतील, युवा येतील, सगळे येतील, पण संतांचं दर्शन म्हणजे म्हणजे त्या ठिकाणी दुर्लभ आहे. कारण त्या ठिकाणी म्हणजे संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. कारण त्या ठिकाणी म्हणजे वाटचालीचं परिचय आहे दहा ते पंधरा मिनिटात आपणाला त्या ठिकाणी म्हणजे दिंडीमध्ये त्या ठिकाणी भगवान आहे महाराज. भगवान त्या ठिकाणी कुठे आहे? भजनामध्ये आहे, भगवान कीर्तनामध्ये आहे, भगवान दिंडीमध्ये आहे, भगवान भक्ताच्या संगाटी आहे. भगवान त्या ठिकाणी म्हणजे कसा आहे, जिथं दया क्षमा शांती तिथं देव आहे. बाकी उगा बडबड बडबड केलं तर नाही देव. काही लोक उगा घुरजाळा करतात महाराज, घुरजाळ्यात देव नाही. तुम्हाला ऐकलं रामायण ऐकले ढिगारा लोक आहे रामा सांगणारी बेत महाराज. सीता शुद्धी करण्याकरता हनुमंतराय गेला. हनुमंतरायानं सीतेला कधी जन्मात बघती नव्हता महाराज. त्या ठिकाणी लंकेमध्ये गेला, त्या ठिकाणी म्हणजे एवढे दिमागदार हनुमंतराय, हनुमंतरायासारखा भक्त जगामध्ये होणार नाही महाराज. महाराज जे हनुमंता तुम्हा आलोजी रामदूता, काय भक्तीच्या ते वाटा मज जावाजी सुबटा. कारण त्या ठिकाणी म्हणजे कसं आहे, अरे त्या ठिकाणी लोहाराच्या गलीला गेले तिथं कट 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 आहे. विचार केले महाराज, माझी सीता त्या ठिकाणी कटकटीमध्ये राहणार नाही. नीट ऐका मंडळी, दहा मिनिटामध्ये सोनाराच्या गलीला गेले महाराज, त्या ठिकाणी कपडे शिवणाऱ्याच्या गेले, कपडे कातरणाऱ्याच्या गेले, त्या ठिकाणी सोनं कातरणाऱ्याच्या इथे गेले. हे सगळं डुप्लिकेट बाजार आहे, इथं माझी सीता राहणार नाही. माझी सीता त्या ठिकाणी ज्या ठिकाणी म्हणजे शांतता आहे, जिथं त्या ठिकाणी शांत वातावरण आहे, आणि त्या ठिकाणी म्हणजे माझी सीता तिथं आहे म्हटलं. जन्मात तरी सीते दर्शन झालं नव्हतं, कारण त्याला विचक्षण संत म्हणतात.
त्याला ज्ञानी संत म्हणतात महाराज. कारण त्या ठिकाणी जन्माला आल्याचं सार्थक एकमेव ठिकाण भगवंताला म्हणजे ओळखीनं, संतांना ओळखीनं आणि संतांना त्या संतांच्या संगतीमध्ये जाणं त्या ठिकाणी म्हणजे जन्माला आल्याचं सार्थक आहे महाराज. संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा शिरपती येणे पंथी. संतांच्या संगतीमध्ये पंगतीचा बी लाभ आहे महाराज. दहा किलोमीटर पंधरा वीस किलोमीटरांनी महाराज त्या ठिकाणी म्हणजे चारा चालूच आहे, कम पडणार महाराज. पर त्या ठिकाणी इमानदारीनं काम करावं लागतं, बैमानी कसं जमणार नाही महाराज. पण भगवंताचं नाव हे मंगलमय महाराज. नाम घेता वाट चाले यत्न पावला पावले. कारण भगवंताचं नाव हे श्रेष्ठ आहे. नाव घेताना वाट चालत असताना त्या ठिकाणी भाग्य आहे. आता आम्ही लगडे झालो महाराज, चालणाऱ्याचं भाग्य आहे. खरं दिंडीमध्ये आनंद आहे. आणि म्हणजे त्या ठिकाणी दिंडीच्या नामधारकाच्या मुखात अन्न घालणाऱ्याचं मोठं भाग्य आहे. आता गावगाव अन्न घालले ना, मोठं भाग्य आहे महाराज. आम्ही दहा बार सांगितलं तुम्हाला महाराज, धर्मराजाच्या घरी यज्ञ होतं. यज्ञ असताना त्या ठिकाणी दोन हजार ब्राह्मण जेवले की एक घंटा वाजता ते एक, आणि देवानं पत्रोळ्या काढायचे आणि टाकलं ढिगाऱ्यात टाकलं की सुखाचार्याला वाटतं देवाच्या हातची शीत खावावं. त्या ठिकाणी शुकाचार्य राघूच्या रूपात येऊन त्या ठिकाणी एक शीत खाऊ लागली. रामा त्या ठिकाणी म्हणजे शीत खात असताना त्या ठिकाणी स्वर्गामध्ये घंटा घन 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 वाजू लागला. धर्मराजाने विचारले, देवा त्या ठिकाणी दोन हजार ब्राह्मण जेवल्यानंतर एक घंटा वाजत होता, सारखं का घंटा घंटा वाजत आहे? आलेला आहे कोणतर वारकरी आलेला आहे, कोणतर त्या ठिकाणी ब्रह्मवेत्ता आलेला आहे, त्याचं दर्शन मला द्या म्हटले महाराज. देवाने त्या ठिकाणी घेऊन गेले गावच्या बाहेर. हा शुकाचारी त्यांना आपलं स्वरूप प्रकट केले महाराज. तुळशी त्या ठिकाणी म्हणजे कसं आहे, अरे गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा हृदयी कळवळा वैष्णवाचा. अरे गोपीचंदनाचा टिळा आहे, तुळशीची माळ गळ्यात आहे, मुखामध्ये नाम आहे जय कृष्ण श्रीकृष्ण जय कृष्ण श्रीकृष्ण. अशा वारकऱ्याच्या त्या ठिकाणी आदर सत्कार केला ना, देवाला आनंद वाटतो महाराज. लेकराला त्या ठिकाणी म्हणजे एकदम लेकराचं गुणगौरव आलं तर त्या ठिकाणी माईला आनंद वाटतोय. एकदा जेवाय सांगितलं, सांगितल्यावर त्या ठिकाणी म्हटलं जेवायला सवाशीन सांगितलं, बाई आली लेकराला घेऊन. ते त्या ठिकाणी म्हटलं तुला एकटीला सांगितलं, लेकराला सांगते नाही. बाईला जे वाटतंय का वाटणार नाही महाराज. तसं हे संत आहेत ना, देवाला त्या ठिकाणी म्हणजे संतांना त्या ठिकाणी म्हणजे आदर सत्कार केला तर देवाला आनंद वाटतो.
कारण देव त्या म्हणजे कसं आहे, भगवान त्या ठिकाणी म्हणजे संतांच्या मागे आहे महाराज. देव संतांच्या त्या ठिकाणी म्हणजे संगतीमध्ये आहे. मग त्या ठिकाणी भगवंताचं नाव त्या ठिकाणी घेत जाणारे हे भाग्यवान आहेत महाराज. अरे त्यांची सेवा करणारी भाग्यवान आहेत. भगवंतांना त्यांना त्या ठिकाणी वाटेमध्ये जन्म दिला, माझे भक्त येतील, तुम्ही सेवा करा. कारण त्या ठिकाणी तुम्हालाही पुण्य तेवढंच आहे. करता करविता अर्ध पुण्य लाभे, मोडता मोडिता दोघे नरका जावे. अरे करणाऱ्याला तेवढंच पुण्य आहे, अरे चालणाऱ्याला तेवढंच पुण्य आहे, त्या ठिकाणी पचोळ्या काढणार तेवढंच पुण्य आहे, झाडून काढणार तेवढंच पुण्य आहे, सेवा का तेवढंच पुण्य आहे. आंघोळ आहे ती. कारण कसा आहे महाराज, तेवढंच पुण्य आहे त्याला. बरं त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी घर सोडणार ना, त्या ठिकाणी म्हणजे मन कसं आहे, दिंडीची मर्यादा, देवाची मर्यादा, संतांची मर्यादा, वडीलधारी माणसाची मर्यादा, दिसलं काम करावं. कारण त्याच्यामध्ये पुण्य महाराज. झाडू संताचे मार्ग आडरानी भरलं जग. कारण त्या ठिकाणी म्हणजे संतांचा मार्ग झाड धाडा, संतांची सेवा करा, आपल्या अंगात ताकद राही पतोर. कारण त्या ठिकाणी नंतर होणार नाही महाराज. आपल्या अंगात ताकद व्हाई पडतो त्या ठिकाणी वारी घटती. आपल्या अंगात ताकद राही पडतो त्या ठिकाणी घरचे त्या ठिकाणी म्हणजे सगळे गोड बोलतात. आणि त्या ठिकाणी म्हणजे अंगातली ताकद गेली तर त्या ठिकाणी घरचे गोड बोलणार, देव जवळ बोलणार महाराज. नाक मुख गळू लागले, लाळ आणि शेंबूड, श्वानापरी गती झाली, सर्व करती हाडहाड. अवघी करती हाडहाड का असा जरा कॅसेट जरा खाली म्हणजे कसा महाराज, अरे त्या ठिकाणी आपले वर वयवर झालं, आपली शक्ती क्षीण झाली, शेजेची कामी न दूर राही. त्या ठिकाणी कोणी त्या ठिकाणी जवळ येणार नाही महाराज. सोडविना तुला देश, सोडविना कोणी देशीचा चौधरी, अनेक सोयरे भले भले. कोणी सोडणार नाही महाराज. त्या ठिकाणी कसा आहे, अरे आपण आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे की. काही लोक म्हणतात त्या ठिकाणी कसं आहे, कोणी कोणी म्हणलं त्या ठिकाणी बाबा आम्ही जावा म्हणला पंढरपूरला, हो जरा तूर आली आहे. तूर त्या ठिकाणी म्हणजे तू जायला त्रास होतेच महाराज. कोणी कोणी म्हणले त्या ठिकाणी का करावं, आमची बायको जाऊ देना गेली आहे, शेतात काम आहे म्हणजे. त्या ठिकाणी महाराज ऐंशी हजार ज्याच्या ज्याला बायका होते त्यानं बाजूला आलं, एक बाई आपली शेंबडी घरात. महाराज त्या ठिकाणी ऐंशी हजार बायकाचा मालक त्या ठिकाणी त्या गोपीचंद राजा, ऐंशी हजार बाजेवाले.
असले त्या ठिकाणी सोडून बाहेर आला महाराज. आणि त्या ठिकाणी अरुण महाराज म्हणते त्या ठिकाणी दोन हे वंडे बैल, दोन त्या ठिकाणी वंडे, दोन लेकर वंडे तेमडे लेकर आणि वंडे बैल आणि दोन एकर काळं रान, दोन एकर खरीप रान, घरात वंडी बाई महाराज. कारण त्या ठिकाणी म्हणजे करावी तातडी परमार्थाची, कोण दिवस येईल कैसा नाही ध्येयाचा भरवसा. तातडीनं परमार्थ करावा बा, हे काय दिल्लगीचं परमार्थ नाही, तुमचं आमचं भाग्य आहे. अरे त्या ठिकाणी यांना वाटेत गेलं आणि जन्म आले ना, ह्यांचं भाग्य आहे. कारण कसं आहे महाराज, भाग्य पाहिजे, संतांची संगत घडणं भाग्य पाहिजे. अरे दिंडीमध्ये चालणंच भाग्य पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी सुमसुम हेळा चाल म्हणताल, दोन हजार ज्याचं शुद्ध पुण्य आहे ना, दोन हजार वर्षाचं त्यानं दिंडी येतेच आहे. भागवत काढून वाचा, पुराण पाहुनी करावे कीर्तन, तेने नारायण भेट देती. कारण भगवंताचं नाव घेत चालाव त्या ठिकाणी भगवान त्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला दुरावणार नाही महाराज. देव त्या ठिकाणी आम्हाला दुरावणार नाही, देव त्या ठिकाणी आम्हाला उणेपणा देणार नाही. अरे त्या ठिकाणी भक्ताला सुद्धा अन्न घालणाऱ्याला उणेपणा देणार नाही. दिंडी जवळपासून गेल्या पंचवीस वर्ष झालं महाराज, जिथं जिथं दिंडी उतरली त्या ठिकाणी सगळे पत्राचे घर होते महाराज. काय देवाची कृपा, आपली कृपा नाही. देव त्या भक्तांना म्हटलं, माझ्या भक्ताला त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे संरक्षण केलं ना, माझ्या भक्ताची सेवा केलं ना, त्या ठिकाणी म्हणजे भगवंताने त्यांच्यावर कृपा केली. कृपा सळ्यावर करतोय त्या ठिकाणी म्हणजे कसं इमानदारनं काम कर, कारण इमानदारनं देवाचं नाव घ्या. वरपांगी नाही महाराज, जुम्मे को जुम्मा नाही. अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण, ज्याचीवरती रामरूप झाला देव त्याच्यापाशी आहे. कारण उपासनेचं फळ त्या ठिकाणी, तपाचं फळ. आमचं फोन आता सायलेंट व्हायची टेम आली आहे. कारण कारण कसं आहे महाराज, भगवंताचं नाव हे त्या ठिकाणी घेणारे त्या ठिकाणी म्हणजे नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकेला, नाव घेणारा वाया जाणार नाही, जात नाही महाराज. कारण त्या ठिकाणी भगवंताचं नाव मंगलमय आहे. त्या ठिकाणी कसं आहे, आपला नाव जर त्या ठिकाणी काही करायला नाही गेलं, नाव तर घेत जावा, पताकच्या मागे मागे जावा. कारण पताक हे देवाचं त्या ठिकाणी स्वरूप आहे. ध्वज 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 आहे ना, देवाचं स्वरूप आहे महाराज. त्या भगवंताला तुम्ही दिवस म्हणा त्या ध्वजाला पहा, पांढरं दिसते म्हणजे महाराज एवढी ताकद आहे भगवंताची. आणि त्या ठिकाणी म्हणजे काय, प्रवचन रूपाची सेवा संपली. पुंडलिका.